So guys, आजचा व्लॉग असा होणार की आता आम्ही चाललोय कपा, नंतर साहेबांच्या घरी जाणार, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. So hello guys, welcome back to my YouTube channel. So guys, आजचा व्लॉग असा होणार की आता आम्ही चाललोय कपिल पाटील साहेबांच्या घरी दर्शनाला गणपतीला. सो खूप लेट झालंय आणि काका खाली वाट बघताय, तर फटाफट जातो आणि थोडं आता डोंबिवलीला पण जायचं आहे. तर 6:22 झाले, डोंबिवलीला जाऊन मग नंतर साहेबांच्या घरी जाणार. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. भरपूर दिवसानंतर ब्लॉग बनवतो, आता कंटिन्यू ब्लॉग येतील. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा.
राजावानी हाय त्यांचा थाट, त्यांच्याच नावाची आहे हो लाट, न्यारीच त्यांची आहे हो बात, आगरी समाजाची ताकद. अरे राजावानी हाय त्यांचा थाट, त्यांच्याच नावाची आहे हो लाट, न्यारीच त्यांची आहे हो बात, आगरी समाजाची ताकद. हे गोरगरिबांचा साऱ्या जनांचा झाला येतो सरताज, गोरगरिबांचा साऱ्या जनांचा झाला येतो सरताज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज. दिल्लीत मिळतंय मानाचं स्थान, विकास कामे करीने मान, नेता हा आमचा मेहरबान आहे हो आमची आनबान शान. अरे दिल्लीत मिळतंय मानाचं स्थान, विकास कामे करीने मान, नेता हा आमचा मेहरबान आहे हो आमची आनबान शान. प्रशांत पाटीलचा अभिमान, देवेश पाटीलचा जीव की प्राण, सुमित पाटीलचा प्रेरणास्थान, सिद्धेश पाटीलचा तो स्वाभिमान. अरे प्रशांत पाटीलचा अभिमान, देवेश पाटीलचा जीव की प्राण, सुमित पाटीलचा प्रेरणास्थान, सिद्धेश पाटीलचा तो स्वाभिमान. A1 जोडी सुकेश डाकी, निलेश पाटीलचा साथ, साहेबांना आमच्या या जोडीवर आहे हो भरपूर नाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज. कधी
तर गाईज, आत्ता चाललोय घरी आणि 10 वाजलेत. मस्तपैकी साहेबांच्या घरी दर्शन झाले गणपतीचे आणि साहेबांसोबत फोटो वगैरे सगळं झालं काढून. तर खूप मस्त मजा आली आणि लवकर जातो बाबा, कारण की आज 10च वाजता आलो, मागच्या टायमाला 12-1 वाजलेले. तर खूप जास्त व्हिडिओ बनवायला भेटला नाही, कारण की रील्सच बनवत होतो मोबाईलमध्ये, तर त्याच्यात जास्त काय व्हिडिओ बनवायला भेटला नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असता तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तेपर्यंत बाय बाय.